नमस्कार मित्रांनो, मोरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमा अक्षयला म्हणत असते, तुम्हाला आहे का काही काळजी? तुम्ही तर हे फाडून टाकलं होतं. मग लगेच तो म्हणतो, मी पण आणलंय ना तुझ्यासाठी गिफ्ट. मग तो तिला गिफ्ट देतो. ते पाहून रमा खूपच खुश होती. इकडे अथर्व मनातल्या मनात विचार करत असतो की यांचं भांडण झालं की लगेच कसं काय मिटतं. रमाला ते गिफ्ट पाहून खूप आनंद झालेला असतो. मग तो सांगतो की हे राजा राणी आहे आणि हा त्या दोघांचा संसार आहे. मग लगेच तो म्हणतो की बघ ते दोघं किती छान एकमेकाला मिठी मारतात. म्हणून तो रमाला जवळ ओढतो, तर रमा लगेच लाजते. अथर्व विचार करत असतो की आता यांच्यामध्ये मोठं भांडण लावून द्यायला पाहिजे, ती ठिणगी टाकायला पाहिजे की तिचं रूपांतर वनव्यात होईल. इकडे रमा अक्षयला म्हणत असते, आवडलं मला हे गिफ्ट. अक्षय तिला म्हणतो की असं म्हणतात की नवरा बायकोचं जिथं भांडण होतं तिथंच ते मिटवून टाकायला पाहिजे, सगळं नव्याने सुरू करायला पाहिजे ह्या राजा राणीसारखं. आणि ते दोघे खूप रोमॅन्टिक होतात. इकडे अथर्व त्यांना पाहून खूप जेलस होत असतो आणि मनातल्या मनात म्हणत असतो की राजा राणीचा संसार बघतोच मी कसा टिकतो. इकडे आई आजी अभिषेकला म्हणत असतात, अभिषेक तू त्या मुलीसाठी माझ्याबरोबर भांडतोयस, आजकाल तुला जास्तच पुळका येतोय तिचा. मी अलीकडे बघते की तुमच्या दोघांची मैत्री जास्तच घट्ट होत चालली आहे. बोल जाऊ देऊ नको अभिषेक. मग लगेच अभिषेक म्हणतो, काय बोलती तू आई आजी? मग लगेच आई आजी म्हणतात, जाऊ दे, मला त्या मुलीविषयी काहीच बोलायचं नाही, ही वर्क प्लेस आहे आणि इथं फक्त आपण कामाचं बोलू. मग लगेच अभिषेक म्हणतो, आई आजी पर्सनल तू झालीस. तर आई आजी म्हणतात, पर्सनल नाही, आपण इथं आपल्या कंपनीच्या क्रायसिसबद्दल विचार करताना तू तिथे त्या रेवाच्या इमोशन्सचा विचार करतोयस. अभिषेक चिडतो आणि म्हणतो, रेवा आपल्या कंपनीची एम्प्लॉई आहे आणि त्या एम्प्लॉईचा इमोशनल फेजचा विचार करणं हे आपलं काम आहे. रादर कुणाला तरी तिच्या इमोशन्सची पडली आहे का, ती आत्ता कशामधून जात आहे, ते रोज आपल्या घरात काय फेस करते हे कुणाला माहिती आहे का? मग लगेच आई आजी म्हणतात की तिला आपण बोलवलं नव्हतं, ये आणि आमच्या घरात चिटकून बस म्हणून. मग लगेच अभिषेक म्हणतो, अच्छा तू आता असं बोलणार आहे का, आपल्या घरात कोण राहतं, तो कसा राहतो याचा विचार आपण केला पाहिजे की नाही? मग आई आजी म्हणतात, ठीक आहे बाबा, सांग मग ती आता आपल्या घरात कोणत्या जासातून चालली आहे ही ते कळालं पाहिजे. मग लगेच अभिषेक आई आजीला सांगायला लागतो. तेवढ्यात रेवा येते. अभिषेक तिला म्हणतो की सांगू दे, तर ती लगेच त्याला म्हणते, प्लीज अभिषेक, ती माझी पर्सनल प्लेस आहे. मग लगेच ती आई आजीला म्हणते, आई आजी तुम्ही मगाशी जे बोलत होता त्यावेळेस माझं लक्ष नव्हतं, आपण मीटिंग परत स्टार्ट करूया. आई आजी म्हणतात ठीक आहे आणि मग मीटिंग स्टार्ट करतात. तरी पण अभिषेकचं लक्ष पूर्ण रेवाकडेच असतं. इकडे मयुरी आणि अथर्व जेवण करत असतात. अथर्व मयुरीकडे बघत असतो. मग मयुरी त्याला म्हणते, अरे अथर्व तुझं झालंय ना जेवण, मग उठ तू. मग लगेच अथर्व म्हणतो, नाही मी थांबतो. मग ती लगेच म्हणते, अरे नको, मला हळूहळू जेवायची सवय आहे.
मग लगेच तो म्हणतो, तुला मी एकटं कसं टाकू, जनरली मी कुणालाच कधी एकटं सोडत नाही. मग लगेच ती म्हणते, ठीक आहे, झालं आहे माझं. मग म्हणतो, दे बघू, मी ते ताट उचलतो. मग लगेच ती म्हणते, अरे नाही नको, रमा आहे ना आणि आपल्याकडे बाईसुद्धा आहे. मग लगेच तो म्हणतो, तसं काही नाही, मला आवडतं सेवा करायला. मयुरी म्हणते, अथर्व तू मला लाजवतोय असं माझ्यासाठी आजपर्यंत कुणीच थांबलं नाही. लगेच अथर्व म्हणतो, मी आहे ना, मी आता तुला कधीच एकटं सोडणार नाही. मग लगेच मयुरी लाजायला लागते. पाहून अथर्व तिला म्हणतो, ए सर्वांची जेवणं झालेत ना? मग मयुरी हो म्हणते. मग तो लगेच म्हणतो, रेवा नाही आली जेवायला, ती येत नाही का? मग लगेच ती म्हणते, तसं काही नाही, ती जेवायला येते पण ती मुडी आहे ना, जाऊ दे तिचं, आपल्याला काय करायचंय. मयुरी त्याला म्हणते, मी आलेचा हात धुवून. मग ती जाते हात धुवायला. मग इकडे अथर्व मनातल्या मनात विचार करत असतो की रेवाचे सगळे मूड स्विंग्स मला माहिती आहे, ते सगळं मी झेललं आहे आणि आता मला बरोबर माहिती आहे तिला कसं कंट्रोल करायचं ते. इकडे रेवा विचार करत असते की काहीतरी केलं पाहिजे. आज लवकर गेले तरीसुद्धा आयाजी बोलल्या तुला आणि आता फक्त अभिषेकच आहे जो तुझ्या बाजूने आहे आणि तो किती दिवस तुझ्या बाजूने लढत राहणार, कधीतरी तो बॅकफूटवर येणार. त्यामुळे आता आपल्यालाच काहीतरी केलं पाहिजे आणि परत सर्वांची मनं जिंकली पाहिजे. काहीतरी आता नक्की केलं पाहिजे. पण हा अथर्व असताना कसं काय करू याचं तिला खूप टेन्शन आलेलं असतं आणि ती विचार करत बसलेली असते. तेवढ्यात तेथे अभिषेक येतो आणि म्हणतो, रेवा काय झालं, तू जेवायला का नाही आलीस? मी खाल्लं, मला जेव्हा भूक लागली तेव्हा मी इथेच खाऊन घेतलं. मग लगेच ती म्हणते, काय ना ॲक्च्युली खाली अथर्व असतो त्यामुळे मी रूममध्येच खाऊन घेतलं. मग लगेच अभिषेक म्हणतो, ठीक आहे, पण काय खाल्लं? ती लगेच चॉकलेटचा कागद दाखवते. इकडे शशिकांत मुकादम ड्रिंक करत बसलेला असतो. तिकडून रमाकांत काका फोन बघत बघत चाललेले असतात. तेवढ्यात शशिकांत त्याला खूप जोरात ए बारक्या अशी हाक मारतात. मग रमाकांत काका घाबरतात. मग लगेच तो म्हणतो, तुला लहानपणीसुद्धा ए बारक्या बारक्या म्हटल्यावर किती चिडायचास रे. रमाकांत काका म्हणतात, ते चिडवणं नाही, त्याला मानसिक त्रास देणं म्हणतात. मग लगेच शशिकांत हसायला लागतो आणि म्हणतो की एवढ्या रात्री कुठे गेला होता? काही बोलतील त्याआधी शशिकांतांना म्हणतो की थांब मी गेस करतो. मग लगेच काका त्याला म्हणतो की मी आता जाऊ का, झालंय का तुझं? मग लगेच तो म्हणतो, इथून हालायचं नाही, नाही तर पोटात असा गुच्चा मारेल ना. मग लगेच तो म्हणतो, तू इतक्या रात्री एखाद्या पोरीकडं तर जाऊ शकत नाही, नाहीतर ती घाबरेल आणि म्हणेल हा कुठून आला हाडांचा सापळा, असं म्हणून हसायला लागतो. त्यावर रमाकांत काका त्याला म्हणतात, हे बघ मी कुठे जातो काय करतो हे सांगायला मी तुला बांधील नाही आहे, तुला मी सांगितलंही असतं पण तुझ्या डोक्यात घाण भरली आहे घाण. मग लगेच शशिकांत म्हणतो, आ आमच्या डोक्यात घाण भरली आहे घाण, बरं सांग ही बारक्या कुठे गेला होतास, असं म्हणून तो काकांना खूप त्रास द्यायला लागतो. मग लगेच काका चिडतात आणि म्हणतात, तुला ऐकायचंच आहे का मी कुठं गेलो होतो? तर ऐक, मी तुझ्याविरुद्ध कटकारस्थान करायला गेलो होतो. तुझा हा पुरुषी अहंकार आहे ना तो चिरडून टाकण्यासाठी.
कसा ठेचता येईल हे बघण्यासाठी गेलो होतो, आता खुश? असं म्हणून रमाकांत काका खूप रागाने तेथून निघून जातात. त्यानंतर शशिकांत त्यांना म्हणतो की माझा माझा अहंकार ठेचायला जाशील आणि स्वतःच ठेच खाऊन पडशील. त्यानंतर इकडे रेवा अभिषेकला तो चॉकलेटचा कागद दाखवत असते. बघून अभिषेक तिला म्हणतो, रेवा तू वेडी झाली आहेस का? एक चॉकलेट खाऊन राहणार आहेस तू? नाही, मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन येतो म्हणून तो उठायला लागतो. तर रेवा म्हणते, नाही नको, एवढं माझ्यासाठी इनफ आहे. मग लगेच अभिषेक म्हणतो, अगं रेवा तू कशाला घाबरतेस, मी आहे ना तुझ्यासोबत. म्हणते, नको अभि, मी खाल्लंय ना, मला बास आहे. मग लगेच तो तिला समजावून सांगतो, रेवा तुला कोणीही काही बोलणार नाही, घाबरू नको, मी आहे ना तुझ्यासोबत. मग रेवा रडायला लागते आणि त्याला मिठी मारते. सगळं अथर्व बघत असतो. त्याला खूप राग आलेला असतो आणि तो मनातल्या मनात म्हणत असतो, अभिषेक मिळकतम रेवा फक्त माझी आहे आणि ज्या हाताने तू तिला हात लावलाय ना त्या हाताचं आता काय होतंय ते बघच तू आता. इकडे अक्षय दारू पिऊन खाली उतरत असतो. त्याला व्यवस्थित उतरता येत नसतं. हे श्रीकांत मुकादम बघतो आणि म्हणतो, आला माझा बछडा, आता कसा मर्द बनतोय, मर्द बन मर्द, तू आता मर्द बनणार, असं तो अक्षयला म्हणत असतो. रमा अक्षयची वाट पाहत बसलेली असते. तेवढ्यात अक्षय गाणं म्हणत म्हणत येतो. तो रमाला बघतो आणि म्हणतो, बायको तू अजून जागीच? मग लगेच तो म्हणतो, सॉरी, मी आज परत माती खाल्ली आणि मी थोडीशी प्यायलो. मग लगेचच तो म्हणतो, आज इतकी धमाल आली ना, त्या अथर्वने मला मल्याळमचे फिल्मचे इतके किस्से सांगितले, ट्रेलर दाखवले आणि त्याला इतकं काही माहिती आहे. मग हे सगळं ऐकत असताना रमाला खूपच राग येत असतो. मग लगेच तो म्हणतो, आज खूपच मज्जा आली. मग लगेच रमा म्हणते, ठीक आहे झालं, मग झोपा आता. लगेच अक्षय म्हणतो, नाही नाही, तुला राग आलाय, मला याचं खूप वाईट वाटतं, पण काय करणार, अथर्व आपल्याला मदत करतोय त्यामुळे त्याचं ऐकावंच लागणार. आता तू मला एक सॉलिड शिक्षा दे. मग लगेच रमा म्हणते, शिक्षा हवी आहे तुम्हाला? मग लगेच तो म्हणतो, हो तू मला शिक्षा दे, तोपर्यंत मी झोपतो. आणि तो झोपून घेतो. पाहून रमाला खूप वाईट वाटत असतं आणि ती म्हणत असते, शिक्षा कशी देऊ मी तुम्हाला, पण तुम्ही रोज रोज असं वागायला लागले तर शिक्षा देवावंच लागेल, असं म्हणून ती खूप इमोशनल होत असते. त्यानंतर ती अक्षयला नीट झोपण्यासाठी हात लावते तर अक्षय खूप डचकून उठतो आणि म्हणतो की मला शिक्षा दे, अशी कठोर शिक्षा दे ना की पुढच्या वेळेस दारू पिताना मला ते आठवलं पाहिजे आणि मी दारू नाही प्यायली पाहिजे. मग लगेच रमा म्हणते, कशी शिक्षा देऊ मी तुम्हाला? मग लगेच तो बडबड करायला लागतो की आता जर अथर्वचं ऐकलं तर तो रेवाला घराबाहेर काढेल, त्यामुळे त्याचं ऐकावंच लागेल, असं म्हणत तो परत झोपी जातो. मग लगेच रमाला हे पाहून खूपच वाईट वाटत असतं आणि मग ती अक्षयला म्हणते, तुम्ही नीट झोपा ना. नंतर अक्षय नीट झोपतो आणि दुसऱ्या दिवशी रमाकांत काका आणि सीमा बसलेले असतात आणि रमाकांत काका रमाला आवाज देत असतात, रमा झाला का चहा म्हणून. तेवढ्यात तेथे आनंद पण येतो. मग रमा पण चहा घेऊन येते, सर्वांना चहा देत असते. तेवढ्यात तेथे अक्षय पण येतो. अक्षयच्या दोन मस्त पोण्या घातलेल्या असतात.
त्यामुळे अक्षयला पाहून सर्वजण हसायला लागतात. अक्षय म्हणतो, आज ना माझं डोकं इतकं जड पडलंय, असं वाटतंय कोणीतरी ओढून धरलंय. मग लगेच सीमा म्हणते, दोन्ही हाताने ॲक्शन करून म्हणते की असं ओढल्यासारखं वाटतंय का? आणि सगळेजण हसायला लागतात. मग लगेच अक्षय म्हणतो, काही जोक झाला का? तुम्ही सर्वजण का हसताय? मग लगेच आनंद म्हणतो, काका मला आज अक्षयला ना ए अक्षया अशी हाक मारावीशी वाटते. पण लगेच अक्षय म्हणतो, पण का? मग सगळेजण हसायला लागतात. मग त्यावर सीमा म्हणते, आपण एक सेल्फी काढूया. मग अक्षय म्हणतो, तू काय वेडीबिडी झालीस की काय आई? अजून मी ब्रश पण नाही केला आणि तू काय जान्हवी वहिनीसारखी सेल्फी घ्यायला लागली. मग सीमा म्हणते, अरे तुला कळन तरी. मग लगेच रमाकांत काका उठतात आणि म्हणतात, आज तर सेल्फी मी घेणार. आणि ते मोबाईल काढून सेल्फी काढतात. तर अक्षय त्यात त्याला पाहतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. तो लगेच मोबाईल हिसकावून घेतो. हे सगळे इकडे हसायला लागतात. लगेच अक्षय म्हणतो, हे सगळं कोणी केलं? मग रमाकडे जाऊन म्हणतो, हे किडे तू केलेस ना मला शिक्षा देण्यासाठी? मग लगेच रमा म्हणते, नवऱ्याला कोण शिक्षा देईल? मग लगेच अक्षय म्हणतो, काय तो साधेपणाचा आव, मला माहिती आहे मी काल रात्री दारू म्हणायला लागला. तर लगेच तो थांबतो आणि सगळे विचारायला लागतात, काय रात्री दा दा काय? मग लगेच तो म्हणतो, काल मी दार लावून बसलो होतो ना खूप वेळ, म्हणून हिने मला ही शिक्षा दिली, हिच्याकडे तर मी बघतोच, तू आता ये रूममध्ये, असं म्हणून तो खूप चिडून तिथून निघून जातो. तर त्याला रमाकांत काका ए अक्षया अशी हाक मारतात आणि आनंदानं तर गाणंच गायला लागतो. त्यानंतर मग रमा पण त्याच्या मागे रूममध्ये जाते. अक्षय म्हणत असतो, हे काय, मी हिला शिक्षा द्यायला सांगितली होती. तर मग तो त्या पोण्या सोडायला लागतो. तो वेळात तेथे रमा येते आणि रमा म्हणते, का सोडताय, राहू द्या ना, छान दिसतंय. मग लगेच तो म्हणतो, हे छान दिसतंय तुला, मी मला शिक्षा द्यायला लावली होती, हे काय केलंय? मग लगेच ती म्हणते, कशाला तोंड फुगवून बसलात, हे छान दिसतंय. चिडतो आणि म्हणतो की हे छान दिसतंय, सगळेजण हसतायत मला आणि आता तर सगळेजण म्हणायला मोकळेच, दोन वेण्यावालीचा नवरा दोन पोण्यावाला. मग रमाला पण खूप हसायला येतं. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की रमा अक्षयला तळमळीने समजावून सांगत असते की नका त्यावर एवढा आंधळा विश्वास ठेवू, तो इथे आपल्या दोघांना वेगळं करायला आलाय. अक्षय तिला म्हणतो की तो चांगला माणूस आहे, बदललाय आता, तो आपल्याला मदत करायला आलाय. इकडे सीमा, रमा, अक्षय बसलेले असतात आणि मग अथर्व अक्षयला तेथून उठवून नेतो. नंतर रमा सीमाला सांगते, आई हा चांगला माणूस नाही, हा अथर्व आल्यापासून ना हे रोज दारू प्यायला लागले. हे ऐकल्यावर तर सीमाला धक्काच बसतो आणि ती म्हणते की हा रेवाबरोबर पण. मग लगेच सीमा म्हणते, रेवाचं काय? मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.